पण आनंद घेताना वर्तमानाचा घ्या. का वर्तमानाचा आनंद घ्या? आपल्या सगळ्यांना दहा दिवसापूर्वी माहिती होतं की नऊ दिवसापूर्वी दहा दिवसापूर्वी माहिती होतं की आपल्याला इथे यायचं. आपण अंत्यविधीला आलो होतो नऊ दिवसापूर्वी, तेव्हापासून कळलं होतं की आपल्याला या यांच्या बरोबरच्या सहा तारखेला सकाळी आठ वाजेपर्यंत साडेसात पर्यंत इथे यायचंय. आलो आपण नियोजन प्रमाणे. पुन्हा जाण्याचे नियोजन सगळ्यांनी करून ठेवलंय. प्रत्येकानं आपली आपली गाडी वळून लावलेली आहे बरोबर ट्रॅफिकच्या बाहेर. सगळ्यात अगोदर माझी निघाली पाहिजे. प्रत्येकाचं नियोजन ठरलेलं आहे. प्रवचन संपलं, श्रद्धांजली होणार, पसायदान होणार, प्रसाद होणार, आपण ज्याच्या त्याच्या घरी जायला निघणार आहे. नियोजन केलेलं आहे तुम्ही, कसं जायचं, कोणाबरोबर जायचं, कोणाबरोबर आलंय, आपल्या गाडीत जायचं, दुसऱ्याच्या गाडीत जायचं, एसटीनं जायचं, फुकट जायचं, काय ते सगळं नियोजन तुमचं अप टू डेट झालेलं आहे. चार आठ दिवसापूर्वीच झालंय. घरी जाऊन पोहोचणारच आहे एवढी खात्री जेवढ्यांना फक्त तेवढ्यांनीच बोट वर करा. का बरं घर लांब आहे का तुमचं? मग जवळ ज्यांचं आहे त्यांनी करा बोट, करता येणार नाही. मग महाराज म्हणतात अरे या नंतरच्या क्षणाची जर शाश्वती नसेल ना तर मग आत्ता जो क्षण आहे तिथेच आनंद घ्या ना. जे भेटलंय त्याच्याबरोबर मनमोकळेपणानं बोला, जे भेटलंय त्याची चौकशी करा, काय काय साड्या खरेदी केल्या त्याची चौकशी नका करू. आत्ता तुझं काय चाललंय, आनंद आहे का, तुझ्या जीवनातले आनंदाचे प्रसंग काय, त्याची चौकशी करा, त्याच्याबरोबर सेल्फी काढा, त्याच्याबरोबर आनंद घ्या. उद्याचं नियोजन असलं पाहिजे का नाही? नक्की असलं पाहिजे, पण आनंद हा उद्यावर ढकलून चालणार नाही. त्याचं स्वातंत्र्य आज आमच्या हातात आहे ना, तेवढ्याचा आनंद आम्ही घ्या. त्याकरता आम्हाला त्यांना मनुष्य जन्म दिला आहे. आणि म्हणून भूतकाळ सगळ्यांचा दुःखाचा आहे, भविष्यकाळ सगळ्यांचा अनिश्चित आहे, पण वर्तमान मात्र आपल्या हातात आहे ना. या वर्तमानामध्ये काय करा तर आत्ताच्या वर्तमानाचा आनंद घ्या. सर तशा अर्थानं वृद्धापकाळानं गेले असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. सेवानिवृत्तीनंतरचा दहा पाच वर्षाचं आयुष्य त्यांना मिळालं. अजून थोड्या दिवसानं हे आकडे बंद होणार आहेत. हे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी झालं का मग मृत्यू. अहं. khadke maharaj अगोदरच्या या पिढीनं शंभर शंभर वर्ष जगलेली माणसं पाहिली, आपल्या बरोबरच्या पिढीला शंभर वर्ष जगलेली माणसं पाहायला मिळाली नाही. याचा अर्थ अजून याच्यानंतरच्या पिढीला सुद्धा ऐंशी पंच्याऐंशी झालेली माणसं पाहायला मिळणार नाहीये. म्हणजे तुम्ही जगा बरं सगळे शंभर, माझी काही अडचण नाही, मी तुमच्या शंभराव्या वाढदिवसाला येईल. पण आता जे साठ सत्तर पर्यंत आहेत ना, हेच ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत, आता जे पन्नास पर्यंत आहेत ना, साठ पासष्ट पर्यंत, सत्तर पर्यंत, माझ्या बरोबरचे जेवढे इकडे जीन्स पॅन्टवाले जमलेत ना, जेवढ्या इकडे मॅचिंग केलेलं आहे, त्याला सगळ्यांना विनंती आहे, पन्नास झाल्यावर मोठा वाढदिवस करून घ्या, परत संधी नाही.
माझं तुम्हाला खोटं वाटत असेल तर एक काळ होता, त्यावेळच्या काळातली माणसं प्रवासाला जाताना आपल्यासोबत भाकरी न्यायची, डबा न्यायची, डबा म्हणतच नव्हतं त्याला, भाकरीच न्यायची प्रवासाला जाताना. आणि जास्त दिवसाच्या प्रवासाला चालले तर दशम्या न्यायची. दशमी माहिती आहे का तुम्हाला? युट्यूबला पहा. दशमी म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशी असते ती नाही, प्रवासाला जाताना दशमी न्यायच्या सोबत. आता अलीकडच्या काळामध्ये माणसं प्रवासाला जाताना नेतात का भाकरी, डबा, अशी दोरी, दशमी काही नेतात? नेत नाही. याचा अर्थ काहीच नेत नाही असं समजू नका. नेतात, पण काय नेतात? गोळ्या नेतात. बरोबर सर, घरचे पण असे इबलीस आहे ना, ते सुद्धा बाहेर प्रवासाला गेलेल्या माणसाला जेवला का म्हणून नाही विचारत, गोळ्या घेतल्या का म्हणून विचारतात. अरे कारण घरच्यांना पण माहिती आहे, भाकरी वाचून जगन पण गोळ्या वाचून जगणार नाही. विसाव्या, पंचवीसाव्या, तिसाव्या, पस्तीसाव्या वर्षी हाय बीपी शुगर आहेत माणसांना. आमच्या कॉलेजच्या काळातला एक ग्रुप केला होता, त्याच्यातल्या दोघांना श्रद्धांजली वाहून झाली. अपघाती गेले असेल तर काही विशेष नाही, हृदयविकाराच्या झटक्यानं गेले. मी कशा करता बोलतो, तिसाव्या पस्तीसाव्या वर्षी जेव्हा आम्हाला हाय बीपी शुगर वगैरे गोळ्या असतील आणि त्या डॉक्टर आम्हाला गोळ्या घ्यायला सांगतात, त्या डॉक्टरला कारण विचारा की बाबा तुला गोळी घ्यायची ठीक आहे घेऊ आम्ही, पण का घ्यायची आहे? त्यावेळेला डॉक्टर सांगतात की तुम्हाला स्ट्रेस आहे. स्ट्रेस म्हणजे मराठीत तणाव, आणि तणाव ही भूमिका शरीराची नाही. कोणी अभ्यासक असेल त्यांना विचारा, तणाव हा शरीराला नसतो, तणाव आमच्या मनाला आणि आमच्या बुद्धीला आहे. आम्ही जेव्हा इतर लोकांच्या जवळची संपन्नता पाहतो त्यावेळेला ती संपन्नता माझ्याकडे नाही. इथे जेव्हा तुलना करतो त्यावेळेला ती गाठण्याकरता ते करत असलेले प्रयत्न हे आमच्या क्षमतेत नसतात, आणि म्हणून त्यावेळेला माणसाची जी चिडचिड होते, असमाधान होतं, त्याचं नाव आहे तणाव. आणि म्हणून तुकोबाराय सूत्र देतात, अरे बाबा वर्तमान जर शाश्वत असेल तर काय कर, राहे समाधान चित्ताची. का बरं? तू जिथे आहे तिथे काही कमी नाही, तुका म्हणे तिथे सुखा काय होणे. फरक एवढाच आहे. माझ्या समोर माझ्या जन्माच्या अगोदरपासून कीर्तन प्रवचन करणारी माणसं बसलेली आहेत, गोपाळे ताई बसल्यात, महाराज बसलेत, गुरुजी बसलेत. आम्ही हे प्रकरण सगळं त्या धरणेकराच्या नावावर खपवलंय. सगळे म्हणतात की त्या धरणेकराला तुकोबारानं उपदेश केला की बाबा तू जिथे तिथे समाधान राहा, जिथे तिथे समाधान राहा, जिथे तिथे. अरे पण तो धरणेकरी आमचा प्रतिनिधी होता. तुकोबाराला सांगताना त्याच्या निमित्तानं आम्हाला सांगायचं होतं की तू जिथे आहे तिथे राहे समाधान चित्ताची. आणि आम्ही सुखात जगावं का दुःखात जगावं? आम्ही सुखातही जगू नये आणि आम्ही दुःखातही जगू नये. कारण का? सुख आणि दुःख या नैसर्गिक प्रक्रिया आहे. जगात असा कोणी माणूस नाही ज्याच्या जीवनामध्ये फक्त सुख आहे, तसा जगात असाही कोणी माणूस नाही ज्याच्या जीवनामध्ये फक्त दुःख आहे. सुखस्य नंतर दुःख, दुःखस्य नंतर सुख, निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आम्ही सुखातही जगू नये आणि आम्ही दुःखातही जगू नये. का बरं? समाधान ही नैसर्गिक प्रक्रिया नाहीये, ती आमचं निर्माण आहे. ते त्याची क्रिएटिव्हिटी आमच्याकडे दिलेली आहे. आम्ही निर्माण करावं लागेल समाधान, आनंद आम्हाला निर्माण करावा लागेल. आणि आम्ही जगताना सुखदुःखात जगू नये, आम्ही आनंदात किंवा समाधानात जगावं. कारण का, जेवढा काळ आम्ही आनंदात घालू ना, फक्त तेवढाच काळ आमचा शाश्वत आहे. सुखात आणि दुःखात जर आम्ही जगत राहिलो ना, तर तिथं नैसर्गिक प्रक्रिया होती, त्याच्यामध्ये आमचा कर्तृत्व भाव काय आहे त्याच्यामध्ये, त्यात आमचा कर्तृत्व भाव काही नाही आहे. आणि म्हणून काय नाही याचा विचार करण्यापेक्षा जे आहे त्याचा आनंद आम्ही घेतला पाहिजे. मी असं सांगत होतो की सहजतेमध्ये माणसाचं त्याला त्याचं मूल्य कळत नाही. छोटी गोष्ट सांगतो, थांबतो. जुन्या काळातली गोष्ट आहे, पंच्याहत्तर वर्षापूर्वीची. देशाला स्वातंत्र्य मिळालं नव्हतं त्यावेळेला, पारतंत्र्याच्या काळातली गोष्ट आहे. एक राजा होता, आपल्या नगरातून प्रवास करत चालला होता. त्यानं असा विचार केला, किती दिवस लोक आपल्याकडे मागणार आणि आपण लोकांना देणार, यापेक्षा काय करू, लोकांपर्यंत जाऊ, त्यांच्या अडचणी समजावून घेऊन लोकांना त्यांच्या मनाप्रमाणे काहीतरी देऊ. म्हणून तो त्याच्या नगरातून प्रवास करता करता त्याने एक चित्र पाहिलं. त्याला असं दिसलं की रस्त्याच्या कडेनं एक गरीब लोहार काहीतरी कष्ट करतोय. लोहाराला त्यानं कष्ट करताना पाहिलं, त्यानं प्रधानजीला जवळ बोलावलं आणि त्याला विचारलं, प्रधानजी चित्र पाहताय तुम्ही? हो पाहतो. काय चित्र आहे? म्हणजे लोहार आहे, काहीतरी वस्तूंना आकार द्यायचं काम करतोय. अजून काय आहे? त्याचं पाल आहे पण फाटलेलं आहे. अजून काय आहे? त्याची बायको त्या तापलेल्या लोखंडावर घणानं घाव घालते आहे. अजून काय आहे? ते नवरा बायको उभयता दोघंही घामाघूम झालेले आहेत. त्यांची पोरं अंगणामध्ये खेळतायत, त्यांच्या अंगावर अंगावर कपडे नाही आहेत. घरामध्ये गाडगे मडके सोडून बाकीची काही भांडी नाही आहेत. पाल त्यांचं फाटलेलं आहे. एकंदर गरीब परिस्थिती आहे. राजा म्हटला, माझ्या राज्यातल्या लोकांना जर पोट भरायला एवढे कष्ट करावे लागत असतील तर काय माझ्या राज्यपणाचा उपयोग आहे? मग राजानं सांगितलं, काही झालं तरी चालेल, पण या लोहाराचे कष्ट मात्र थांबले पाहिजे. राजा बोलला आणि त्या प्रधानजीनं आपल्या राज्यातली दहा गुंठे चंदनाची बाग लोहाराच्या नावावर केली. याला पर्याय उत्पन्नाची व्यवस्था होईल.
राजा निघून गेला. एक वर्षानं राजाचा दौरा पुन्हा आला आणि वर्षभरानंतर आलेल्या राजानं तो सगळा प्रकार पाहिला. तेव्हा राजाच्या असं लक्षात आलं. राजानं चित्र पाहिलं, रागावला, संतापला, चिडला. प्रधानजीला बोलवलं. प्रधानजी, एक वर्षापूर्वी ते काय चित्र पाहिलं होतं? लोहार गरीब होता, काबाड कष्ट करत होता, पाल फाटलेलं होतं, मुलांच्या अंगावर कपडे नव्हते, त्याच्या अंगावर चांगले कपडे नव्हते, दोघे घामाघूम झाले होते. इकडं पहा, इकडं जे सी बी आहे, इकडं पहा. मला न पाहता आवाजावरून कळालं कानोडे साहेब यांना पाहावाच लागला प्रत्यक्ष काय आहे. काय सांगत होतो मी? हा, प्रधानजीने सांगितलं काही नाही, एक वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती. राजे म्हणले मग आता काय परिस्थिती आहे? प्रधानजीने सांगितलं तीच परिस्थिती आहे. लोहार गरीब आहे, त्याच्या अंगावर चांगले कपडे नाही, बायकोच्या अंगावर कपडे नाही, त्याचे केस विस्कटलेले आहेत, तिचे कपडे फाटलेले आहेत, दोघे घामाघूम झाले आहेत, लोखंड गरम करतायत, तापवतायत, त्याला घाव घालतायत, त्याला आकार देण्याचा प्रयत्न करतात, पोरांच्या अंगावर कपडे नाही, लोहारचा पाल फाटलेला, घरामध्ये गाडगे मडके सोडून काही नाही, परिस्थिती तीच आहे. अरे मग एक वर्षापूर्वी याला दहा गुंठे चंदनाची बाग भेट दिली, तुम्ही याची गरिबी का नाही भेटली? प्रधानजीने जाऊन लोहाराला बोलून आणलं, त्याला विचारलं, काय बाबा तुला एक वर्षापूर्वी चंदनाची बाग भेट दिली होती, मिळाली नाही? मिळाली. अरे मग बाग मिळाली तर तुझी गरिबी का नाही भेटली? प्रधानजी म्हटला, बाबाजी बाग दिली पण तुम्ही बाग छोटी होती, बाग संपली. अरे दहा गुंठे चंदनाची बाग संपली, गरिबी नाही भेटली, काय केलं त्या बागेचं? प्रधान लोहार म्हटला काय केलं म्हणजे कोळसे केले. कोळसे कशाला? लोखंड गरम करायला. अरे त्या राजानं सांगितलं, बाबा याला काही युजर मॅन्युअल दिलं नव्हतं का? ही चंदनाची बाग आहे, हिच्या काही नक्षीकामाच्या वस्तू कर, सुगंधी द्रव्य अत्तर तयार कर, असं काही दिलं नाही. प्रधान म्हणलं मला वाटलं त्याला त्याचा उपयोग माहिती असेल, कारण प्रचंड गरिबी त्यानं पाहिली तर त्यातून श्रीमंत होण्याकरता त्याला माहिती असेल याचा काय उपयोग आहे. राजा म्हणला काही संपलं का, उरलंय का? उरलंय म्हणजे काय उरलंय? घनाला दांडा बसवला तर तेवढा दांडा उरलाय. म्हणे आणतो दांडा. दांडा आणला. राजानं चंदन पारखी बोलावला आणि चंदन पारख्यानं त्या दांड्याला तपासलं आणि तपासून त्याची किंमत सांगितली पाचशे रुपये. कोणत्या काळातली? जेव्हा लाल पैसा पाहायला मिळत नव्हता ना, तेव्हाच्या काळातली पाचशे रुपये. लोहारानं हातभर दांड्याची किंमत पाचशे रुपये ऐकली. राजा तो लोहार गडबडा लोळायला लागला आणि त्याला राजाला म्हणतो, राजासाहेब एवढ्या वेळेला माफ करा, अजून एक चंदनाची बाग भेट द्या. शहाण्या राजानं त्याला अजून एक चंदनाची बाग भेट द्यावी का?
द्यायला पाहिजे नाही. सांगू, लोहार विसरा, चंदन विसरा, राजा विसरा, प्रधान विसरा, या राजानं मात्र आम्हाला अनमोल किमतीची चंदनाची बाग भेट दिलेली आहे, हे विसरू नका. देवे दिला देह, फक्त देताना फुकट दिला ना, म्हणून आम्हाला त्याचं महत्व कळालं नाही. त्या प्रधानजीने एक चूक केली. काय चूक केली? प्रधानजीनं त्या लोहाराला चंदनाची बाग भेट देताना त्याला काही युजर गाईड दिलं नाही. हजार दोन हजार रुपयाची फार चायनाची जरी वस्तू घेतली तर त्याच्याबरोबर एक पुस्तक येत आहे, छोटं पुस्तक असतं इंग्रजीतलं, युजर मॅन्युअल, युजर गाईड काहीतरी पुस्तक असतं. आपण सगळे लोक वस्तू घेतो, पण त्याच्याबरोबर चाललेलं पुस्तक काही वाचत का वाचतंय कोणी? सर ते पुस्तक त्यामुळे खूप बारीक अक्षरात छापलं असतं, छापणाऱ्याला माहित असतं, कोणी वाचणार नाही. आणि त्यामुळे होतं काय, माणसं पन्नास हजाराचा मोबाईल घेतात, पण वीस टक्क्याच्या पुढे कोणालाच फंक्शन माहिती नसतात काय आहे त्याच्यामध्ये. का बरं? तो कसा वापरायचा याचा अभ्यास आम्ही करत नाही म्हणून. पण ऐका, आमचा मनुष्य जन्म मात्र त्या ठिकाणी असफल होऊ नये. आम्हाला मात्र योग्य अशा प्रकारचा सत्पथगामी आमचा प्रवास व्हावा, देण्याची पंथे असा आमचा प्रवास व्हावा, याकरता आम्हाला मनुष्य जन्म देताना मगाशी जे बोललो ना, रामकृष्णाच्या नंतर, प्रभू रामचंद्राच्या नंतर, भगवान गोपाल कृष्णाच्या नंतर, आम्हाला ज्ञानोबा तुकोबाच्या नंतर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर, राष्ट्रपुरुषांच्या नंतर जन्म का दिला? कारण त्या प्रधानजीनं जरी सुद्धा त्या लोहाराला युजर गाईड दिलं नसलं तरी ज्ञानोबा तुकोबारानं आम्हाला युजर गाईड दिलं. ही गाथा आणि ज्ञानेश्वरी आमच्या सगळ्यांकरता युजर मॅन्युअल आहे. आम्हाला कसं जगावं असा संभ्रम निर्माण झाला तर आम्ही त्याचा आधार घ्यावा. हो, आम्ही त्याच्यामध्ये त्याचा अध्ययन, चिंतन, अभ्यास करावा आणि त्याप्रमाणे आमच्या जीवनाला योग्य अशा स्वरूपाचा आकार देण्याचा प्रयत्न करावा. निश्चितपणानं न पडे गुंता कुठे. आम्हाला जर वाटत असेल ना आमच्या जीवनामध्ये दुःख येऊ नये, क्षेत्र कोणते असू द्या, त्या प्रत्येक प्रकारच्या क्षेत्रातल्या लोकांच्या करता गाथा आणि ज्ञानेश्वरी मार्गदर्शक आहे. आणि म्हणून देवानं नियोजनपूर्वक आम्हाला गाथेच्या आणि ज्ञानेश्वरीच्या नंतर जन्म दिलेला आहे. नाहीतर या प्रवरेच्या काठावर याच्या अगोदरही लोक होते ज्ञानेश्वरीच्या अगोदर, पण त्यांच्या कामाला ज्ञानेश्वरी मात्र आली नाही. आम्हाला ज्ञानेश्वरी नंतर जन्म दिलाय ना, का दिलाय? तर त्याचा अभ्यास करण्याकरता आम्हाला त्यानंतर जन्म दिलाय. पुढे गेले त्यांचा शोधित मार्ग. हो, आम्ही त्यांच्या नंतर आम्हाला त्यांचा मार्ग शोधत जायचा आहे. आणि म्हणून लोहारानं जरी त्याच्या चंदनाचे कोळसे केले असले तरी त्या लोहाराचा आदर्श घेऊन तो चुकला ना. जुनी माणसं हुशार होते, सरांच्या पिढीची माणसं म्हणायची पुढच्या ठेस मागचा.
शहाणा कानवडे साहेब आता ठेसा लागून लागून बोटं राहिली नाही, पण मागचा काही शहाणा व्हायला तयार. त्याला असं वाटतंय का मलाच ठेस लागली पाहिजे तेव्हाच मी शहाणा होईल. असं नाही आहे. मी कशा करता बोललो, समाधानानं जगाल तर शंभरावर वर्ष आयुष्य मिळेल, पण असमाधानानं राहाल ना तर मग क्षणभंगूर नाही भरवसा. यानंतरच्या क्षणाची सुद्धा शाश्वती देता येणार नाही. आणि म्हणून जी जी माणसं समाधानी राहिली ती परिस्थितीनं गरीब होती, पण त्यांना अधिक आयुष्य मिळालं. एखाद्या वेळेला माणसं संपन्न आहेत पण जर असमाधानी असतील ना तर वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या व्याधी त्यांच्या ठिकाणी जडलेल्या आहेत. आणि म्हणून आमचं मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. तुम्हाला मला प्रत्येकाला देवानं या प्रकारच्या जगण्याचं स्वातंत्र्य दिलंय. आम्ही त्या जगण्याच्या स्वातंत्र्याचा सदुपयोग करावा. मला असं वाटतं याच प्रकारच्या जगण्याच्या स्वातंत्र्याचा सदुपयोग आपल्या सगळ्यांचे सुपरिचित श्री माधव गणपत गोपाळे सर यांनी आपल्या जीवनामध्ये केली. अलीकडच्या काळातल्या पाच दहा वर्षात त्यांच्याबरोबर परिचय झाला. खूप चांगलं एक सकारात्मक आणि आनंदी असं ते व्यक्तिमत्व होतं. अगोदरच्या काळामध्ये त्यांनी त्यांच्या शैक्षणिक क्षेत्राबरोबर दशकरीच्या श्रद्धांजलीच्या संबंधानं ऐकलं आपण, कानोडे साहेबांनी सांगितलं की हा सगळा परिसर बागायती व्हावा वगैरे या सगळ्याच्या करता सुद्धा त्यांनी खूप चांगल्या प्रकारचे प्रयत्न त्या ठिकाणी केलेले आहेत. अनेक लग्न जमवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. आमचे मार्गदर्शक आदरणीय उपक्रमशील शिक्षक सेवानिवृत्त प्राचार्य खिलारी सर यांचा त्या दरम्यान या भागात असताना परिचय झाला नोकरीच्या निमित्तानं, आणि पुढे त्या मैत्रीचं रूपांतर पुढे संबंधामध्ये झालं. आणि त्यानंतरच्या काळामध्ये इथे नंतर आमच्या अकोल्याला आरोटे परिवारामध्ये आमच्या ताईंच्या संबंधानं हा पुढे संबंध त्या ठिकाणी या परिसरामध्ये त्यांचा झाला आणि एका खूप चांगल्या प्रकारच्या त्या ठिकाणी परिवाराला हा परिवार जोडला गेला. पुढच्या काळामध्ये त्यांच्याकडून खूप चांगल्या प्रकारचं सकारात्मक असं सामाजिक आणि व्यावहारिक जगतातलं खूप काम त्यांच्याकडून त्या ठिकाणी झालं. उत्तरार्धामध्ये काही वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आजारांमुळे त्यांना बराचसा काळ हा आजारपणामध्ये गेला. पण मी अनेकदा माऊलींच्या सोबत त्यांना हॉस्पिटलला, आरोग्य हॉस्पिटल इकडे त्या ठिकाणी भेटायला जात होतो. परंतु तशातही मात्र खूप आनंदी असं ते व्यक्तिमत्व होतं. वर्तमानाच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेण्याचा दृष्टिकोन त्यांच्याजवळ होता आणि म्हणून खूप विनोदशील असं ते व्यक्तिमत्व त्या ठिकाणी होतं. आमचा चांगला संपर्क त्या परिवाराच्या बरोबर होता. राहिलेल्या परिवारानं त्यांची खूप चांगल्या प्रकारची व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला, परंतु मात्र एका विशिष्ट वेळेनंतर आम्हाला हे सगळ्यांना जग सोडून जायचंच आहे त्या भावनेतून ते आपल्यामधून या ठिकाणी आज गेलेले आहेत. त्यांच्या पश्चात असलेल्या परिवाराच्या सोबत आपण सर्वजण आहोत अशा प्रकारची भावना या निमित्ताने व्यक्त करतो. वाक्पुष्पांजली विराम देतो आणि अनेक सगळी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय आपल्या जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माधवरावजी ॲडव्होकेट माधवरावजी कानोडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. भारतीय जनता पक्षाचे सतीशजी कानोडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्तीपरायण आदरणीय सखारामजी महाराज गोपाळे बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वरीचे अभ्यासक आदरणीय अरुण महाराज खरगडे गुरुजी सर या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्तीपरायण युवा कीर्तनकार आदरणीय श्री khadke maharaj ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय सौभाग्यवती मीराताई महाराज गोपाळे ताई या ठिकाणी उपस्थित आहेत. समोर राजकीय सामाजिक क्षेत्रात अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनिर्वाचित संचालक मनीष भाऊ ते या ठिकाणी आहेत. आपल्या गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी आहेत, सरपंच आहेत, आमचे संपतरावजी आरोटे आहेत, संत सेवक माऊली आरोटे आहेत, अनेक समोर मान्यवर मंडळी आहेत. आपले आदरणीय एकनाथरावजी आहेत. आपण आजूबाजूला सगळीच मंडळी विविध क्षेत्रातील या ठिकाणी आहात. सगळ्यांच्या प्रती अंतःकरण श्रद्धा व्यक्त करतो. येणाऱ्या दहा मे ते चौदा मे पर्यंत शहागडवर अर्थात आपल्या वटवृक्षाच्या खाली टेंभी गावामध्ये संतवीर वारकरी बंडातात्या कराडकर यांच्या मार्गदर्शनानं पाच दिवसांचं व्यसनमुक्त युवक संघाचं युवक प्रतापी संस्कार शिबिराचं आयोजन केलेलं आहे. पाच दिवस तात्या त्या ठिकाणी थांबणार आहेत आणि उद्योग क्षेत्रातले, व्यावसायिक क्षेत्रातले, भविष्यातल्या करिअरच्या संबंधानं आपल्या ज्या काही संधी आपल्यासमोर उपलब्ध आहेत त्याच्या संबंधानं, आध्यात्मिक क्षेत्रातलं योग, प्राणायाम, ध्यान धारणा सगळ्या प्रकारच्या विषयाला स्पर्श करणारी व्याख्यानं, कीर्तन, प्रवचन आयोजित केलेले आहेत. विदर्भरत्न डॉक्टर तात्याराव लहाने यांच्यासारखी मान्यवर मंडळी त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. आपल्या घर, परिवार, नातेवाईक परिवारातील, परिसरातील पाचवीपासून पुढच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी चार दिवसांच्या करता निवासी शिबिरात राहण्याची, जेवणाची, नाश्त्याची उत्तम व्यवस्था केलेली आहे. ज्या सगळ्या मंडळीचा नामोल्लेख केला आहे ती सगळी मंडळी त्याच्याकरता योग्य ते सर्व सहकार्य त्या ठिकाणी करणार आहेत. परिसरात अनेक शिक्षक त्या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. अधिकाधिक आपल्या घरातल्या मुलांना त्या शिबिरामध्ये पाठवावं. फक्त संपत्ती पुढच्या पिढ्यांमध्ये संक्रमित केली तरी जीवाला घोर राहणार आहे. आणि म्हणून संपत्तीच्या बरोबर पुढच्या पिढ्यांना मला संस्कार संक्रमित करावे लागतील, तरच जी मिळवलेली आहे तिचा आनंद आम्हाला घेता येईल. आणि म्हणून या संस्कार शिबिरामध्ये आपल्या मुलांना नक्की पाठवा. येणाऱ्या दहा तारखेला ते शिबिर सकाळी सहा वाजता होणार आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, महामुनी अगस्ती महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, आप अपने माता पिता की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. यानंतर आदरणीय सर.